इथं मी 1.5 वाटी वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे. कोणतेही आवडीनुसार तांदूळ वापरू शकता. पाण्याने आता तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ आणि 10 मिनिटं पाण्यामध्ये तांदूळ भिजत ठेवू. ज्या वाटीने तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने 1.5 वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. कुकरमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरं, दालचिनीचा तुकडा, चक्री फूल, तमालपत्रीचं पान, उभा चिरलेला कांदा, कढीपत्त्याची पानं घालून कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची, उभा चिरलेला टोमॅटो घालून टोमॅटो आलं लसूण पेस्ट चांगली परतून घेतलेली आहे. परतून झाल्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि मोड आलेली मटकी घालून मटकी मसाल्यांसोबत चांगली अर्धा मिनिट परतून घेतलेले आहे. मटकी परतून झाल्यानंतर भिजवलेले तांदूळ घालू आणि मसाल्यांसोबत तांदूळ चांगले परतून घेऊ. तांदूळ परतून घेतल्यानंतर 1.5 वाटी तांदळासाठी 3 वाटी मी गरम पाणी घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊ. थोड्या वेळानंतर बघू शकताय तुम्ही अगदी झटपट असा मटकी भात तयार झालेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. जेवणामध्ये काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही हा झटपट मटकी भात बनवू शकता, मस्त लागतो. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हा पौष्टिक मटकी भात देऊ शकता. मटकी भाताची पूर्ण रेसिपी हवी असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करा.